मधुकर कांबळे यांना सहा महिन्यांपूर्वी लिव्हरचा आजार झाल्याचे समजले. अनेक नामांकित डॉक्टरांकडे दाखविले, परंतु त्यांच्या प्रकृतीमध्ये काही फरक झाला नाही.
हा, नमस्कार. आमचं नाव मधुकर माणिक कांबळे. आम्हाला दो सहा महिन्यापूर्वी लिव्हरचा आजार झालेला होता. आम्ही सोलापूर, लातूर, पुणे येथे मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये सगळीकडे दाख दाखवले, पण आम्हाला काही फरक पडलेला नव्हता.
रुग्णाची प्रकृती खूपच गंभीर झाली होती. त्यांचे बिलीरुबिन वीस इतके वाढले होते. डॉक्टरांनी त्यांना लिव्हर transplant हा एकमात्र पर्याय असल्याचे सांगितले.
तीन महिने अं, माझ्या वडिलांची प्रकृती खूप खालावली होती. त्यांना मोठ्या नामांकित डॉक्टरांनी लिव्हर transplant हा एकमेव पर्याय सुचवलेला होता. त्यांचं बिलरुबिन वीस पर्यंत गेलेलं होतं.
त्यानंतर त्यांना मॉडर्न होमिओपॅथीची माहिती मिळाली व त्यांनी उपचार घ्यायला सुरू केले. उपचारानंतर काहीच दिवसांमध्ये त्यांच्या तब्येतीत सुधारणा दिसून आली.
नंतर आम्हाला मॉडर्न होमिओपॅथी याबद्दल माहिती मिळाली. आम्ही बेदबीत सोलापूरकडे सोलापूरमध्ये गेलो. त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन तुमचा लिव्हर ट्रान्सप्लांटची आवश्यकता नाही, आमच्या मॉडर्न होमिओपॅथीच्या मेडिसिनवर रिकवर होऊ शकतो असा विश्वास दिला. त्यांच्या सल्ल्याने आज पेशंटची प्रकृती स्थिर आहे. बिलरुबिन ही त्यांचं वीस वरून सध्या वीस दोन पॉईंटवर आलेलं आहे. पेशंट एकदम पेशंटची परिस्थिती एकदम सिरियस होती, आता ती व्यवस्थित रिकवर झालेली आहे. आम्ही मॉडर्न होमिओपॅथीचे आभार मानतो. आम्हाला फरक पडलेला आहे. Thank you.
सध्याच्या रिपोर्टनुसार त्यांचे बिलीरुबिन दोन इतके कमी झाले आहे. त्यांना होणारे सर्व त्रास कमी झालेत. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांमुळे मधुकर कांबळे विना लिव्हर transplant करता आता सामान्य व निरोगी जीवन जगत आहेत.